नमस्कार मंडळी, झी मराठीवरील chal bhava citit या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा काल महाअंतिम सोहळा पार पडला. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचा पहिला भाग प्रसारित झाला, तर एक जून रोजी या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा पार पडला. या मालिकेत एकूण बारा जोड्या सहभागी झाल्या होत्या. या जोड्यांमधून ऋषिकेश आणि श्रुती या जोडीने विजयाची ट्रॉफी उंचावली. विजेती जोडीला झी मराठीकडनं दोन चमचमत्या ट्रॉफ्या आणि दहा लाख रुपयाचा धनादेश देण्यात आला. या जोडीचं सध्या सर्वत्र कौतुक होत असलं तरी बऱ्याच जणांना ही जोडी विजयी होऊ नये असंच वाटत होतं. झी मराठीने हा चुकीचा निर्णय घेतलाय. अथर्व आणि रेवती ही जोडी जिंकायला हवी अशा बऱ्याच जणांच्या कमेंट्स सध्या झी मराठीने शेअर केलेल्या फोटोखाली पाहायला मिळत आहेत. तर बऱ्याच जणांनी ही जोडी विजयी झाल्याचा आनंद सुद्धा व्यक्त केला आहे. तर chal bhava citit या कार्यक्रमाच्या पहिल्या पर्वाचे विजेते ऋषिकेश आणि श्रुती ही जोडी झाली. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा.